नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्जमुक्तीसाठी किंवा आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी अतिशय प्रभावशाली आणि अतिशय साधी सोपी सेवा बघणार आहोत. अगदी कोणीही सेवा करू शकतं. घरातल्या कुलस्त्रीने ही सेवा केली तर अतिशय उत्तम. बघा, कर्ज तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना नको असणारा टॉपिक म्हणजे कर्ज. पण बघा, कधी कधी अशी आपल्यावर वेळ येते की आपल्याला कर्ज घ्यावं लागतं. आणि कर्ज घ्यावं का लागतं? बघा, बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की आम्ही ताई खूप कष्ट करतो, खूप मेहनत घेतो, आमच्या घरामध्ये प्रत्येकजण खूप कष्ट करतो, पण केलेल्या कष्टाची चीज होणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आलेली लक्ष्मीचा मान सन्मान होणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. बघा, आपण भले कष्ट करतो, पण तो आलेला पैसा, ती आलेली लक्ष्मी जर नको तिथे खर्च होत असेल, त्या लक्ष्मीचा मान सन्मान होत नसेल, अपमान होत असेल, तर अर्थात ती लक्ष्मी, तो पैसा आपल्याजवळ कधीही टिकणार नाही. बघा, आपण पैसे तर कमवतो, पण त्या पैशाने नको ते खर्च करू, नको ते व्यसन करू, दारू, मद्यपान, धूम्रपान या गोष्टी आपण करत असतो. त्याचबरोबर घरात येणं, मुलांच्यावर रागवणं, ओरडणं किंवा घराची जी कुलस्त्री असते किंवा जी मेन लक्ष्मी असते तिला मारहाण करणं, ह्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर कधीच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणून आधी घरातल्या स्त्रीचा मान सन्मान ठेवा, माता लक्ष्मी आपोआप तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. बघा, तर आता कर्ज का होतं? बघा, कधी कधी अशी वेळ येते की एक कर्ज फेडण्यासाठी आपण दुसरं कर्ज घेतो, दुसरं फेडण्यासाठी तिसरं घेतो, तिसरं फेडण्यासाठी चौथं घेत असतो आणि असं करत करत आपल्या डोक्यावरती भला मोठा कर्जाचा डोंगर होतो. पण बघा, नुसतं सेवा केल्याने, नुसतं देवदेव केल्याने आपलं कर्ज फिटणार आहे का? तर अजिबात नाही. कष्टाला पर्याय नाही. कष्ट तर आपल्याला करावंच लागणार आहे, पण कष्टाची चीज होणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपल्या नशिबाला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि नशिबाची साथ तेव्हाच मिळते ज्यावेळी आपण सेवा करू, उपाय करू, घरात देवधर्माचं काहीतरी चांगल्या गोष्टी, मंत्र, स्तोत्र यांचं पठण करू. त्याचवेळी आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत असते, देव आपल्या पाठीशी उभा राहत असतो. तर आता कर्जमुक्तीसाठी कष्ट तर आपल्याला करायचंच आहे, कष्टाला पर्याय नाही. पण कष्ट करत असताना आपल्याला काही सेवा उपायसुद्धा करायचे आहेत, जेणेकरून धनप्राप्तीचे मार्ग आपल्यासाठी खुले होतील, पैसा येण्याचे मार्ग खुले होतील आणि ज्यावेळी पैसा आपल्याकडे येईल त्यावेळी आपोआपच कर्ज फिटणार आहे. तर बघा, काय करायचं आहे, कोणत्याही तुम्ही शुक्रवारपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. महालक्ष्मी अष्टकमची ही सेवा आहे, अतिशय म्हणजे अतिशय प्रभावशाली सेवा आहे. महालक्ष्मी अष्टकम हे स्तोत्र प्रत्येकाला माहीत आहे. आपल्या मार्गशीर्ष गुरुवारचं जे पुस्तक आहे त्यामध्ये सुद्धा शेवटच्या पेजवरती महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र आहे, त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा यूट्यूबला PDF तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, महालक्ष्मी अष्टकमची ही सेवा आहे. आता सेवा कशी करायची, काय करायची, नियम अटी आपण सगळं बघू. तर बघा, कोणत्याही शुक्रवारपासून घरातील कुलस्त्रीने ही सेवा केली तर अतिशय उत्तम. तुम्ही उपवास करू शकत असाल तर उपवास करू शकता, नसेल जर तुम्हाला काही मेडिकल प्रॉब्लेम असतील, गोळ्या औषधं वगैरे असं काही असेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. फक्त उपवास केला तर छान म्हणजे चांगलं होईल किंवा म्हणतो ना की अधिक लाभ त्याचा मिळेल. तर बघा, <clears throat> कोणत्याही शुक्रवारपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जवळपास माता लक्ष्मीचं मंदिर वगैरे असेल तर तिथे जाऊन तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आजपासून मी ही सेवा चालू करते. जाताना तुम्ही फूल, खडीसाखर वगैरे जे काही असतं, फूल, अगरबत्ती, कापूर किंवा नारळ ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर तिथे गेल्यानंतर ते सगळं अर्पण करायचं. माता लक्ष्मीला सांगायचं की आजपासून मी ही सेवा चालू करते आणि तू माझ्या घरामध्ये अखंड स्थिर राहावीस आणि केलेल्या कष्टाची चीज व्हावी आणि जे काही आमच्या डोक्यावरती कर्ज आहे ते फिटावं आणि आलेला पैसा स्थिर राहावा, धनप्राप्तीचे मार्ग रिकामे व्हावेत, मोकळे व्हावेत, यासाठी मी ही सेवा करत आहे आणि माझी ही सेवा जी आहे ती पूर्ण करून घे. अशा प्रकारे तुम्हाला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन, जर असेल तुमच्या गावात तर जा, नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरापुढे सुद्धा बसून ही प्रार्थना केली तरी चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे प्रार्थना करायची आणि तिथून यायचं. जर मंदिर नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवघरापुढे बसून देखील प्रार्थना करू शकता. तर आता सकाळी छानपैकी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, देवपूजा करायची शुक्रवारच्या दिवशी सांगते. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, मूर्ती बघा, माता लक्ष्मीची मूर्ती ही शक्यतो कमळात बसलेली असावी. कधीही चुकूनही आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ती आहे ती अशी उभी राहिलेली अजिबात नसावी. असं म्हटलं जातं, उभी राहिलेली माता लक्ष्मी जी आहे ती म्हणजे आपल्या देवघरामध्ये असू नये, कमळात बसलेलीच लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये असावा. तर मूर्ती जर असेल तर मूर्तीवरती अभिषेक वगैरे करायचा आहे. पाण्याचा अभिषेक तुम्ही करू शकता, पंचामृताचा करू शकता. तर अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर पंचोपचार पद्धतीने हळद, कुंकू, अक्षता वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. उपवास केला तर अतिशय उत्तम, नसेल तुम्हाला जमत तर उपवास नाही केला तरी चालेल, काही असं काही हरकत नाही. तर अशी पंचोपचार पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर तुम्ही 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार तुमच्या यथाभक्तीने यथाशक्तीने जेवढं जमेल तेवढं, तुम्हाला जर 11 करावेसे वाटले 11 करू शकता, 21 करावेसे वाटले 21 करू शकता. तर पहिल्यांदा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना एका हातामध्ये पाणी, फूल, अक्षता, हळद, कुंकू हे सगळं घ्यायचं आहे.
सगळी देवपूजा झाल्यानंतर संकल्प करायचा. संकल्प करत असताना तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि त्यानंतर तुम्हाला सेवेला चालू करायचं. आता बघा, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि तुमचं जी काही इच्छा आहे ज्यासाठी तुम्ही ही सेवा करताय, तर माझ्या आयुष्यात जे काही कर्ज आहे, कर्जमुक्तीसाठी मी ही सेवा करते, आलेल्या लक्ष्मी घरात स्थिर राहण्यासाठी, पैसा स्थिर राहण्यासाठी आणि धनप्राप्तीचे मार्ग रिकामे मोकळे होण्यासाठी मी ही सेवा करते आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पाचं पाणी खाली सोडायचं आहे, ते पाणी तुम्ही झाडाला देखील घालू शकता. तर आता संकल्प केल्यानंतर मी हे 11 शुक्रवार करत आहे किंवा 21 शुक्रवार करत आहे, तुम्ही जेवढे करणार आहे तेवढे तुम्हाला बोलायचं आहे. आता ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला <clears throat> 11 वेळा, रोज 11 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम रोज 11 वेळा म्हणायचं आहे. जसं आपण रोज नित्यसेवा करतो, स्वामीचरित्र सारामृतामधील क्रमशः 3 अध्याय, तारक मंत्र, 11 माळी जप ही सेवा करतो, तशाच प्रकारे रोज तुम्हाला 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम सेवा, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आता तुम्ही ही सेवा सकाळी देखील करू शकता, संध्याकाळी देखील करू शकता. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला केली तर अतिशय उत्तम, कारण माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. छानपैकी घर स्वच्छ करायचं, घरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम रोज तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर दर शुक्रवारी तुम्ही उपवास केला तरी चालेल, असे 11 शुक्रवार तुम्हाला उपवास करायचे आहेत, नाही केले तरी चालेल, पण दर शुक्रवारी तुम्हाला खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. बघा, माता लक्ष्मीला खीर ही अतिशय प्रिय आहे किंवा खिरीचा प्रसाद माता लक्ष्मीला अतिशय आवडतो. त्याच्यामुळे दर शुक्रवारी तुम्ही मग कशाचीही खीर करू शकता, रव्याची, तांदळाची, मखाण्याची, कशाचीही तुम्ही खीर करू शकता, पण दर शुक्रवारी तुम्ही माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य जरूर अर्पण करा. तर आज शुक्रवारी ही सेवा झाली, उद्या शनिवारी परत 11 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. असं रोज तुम्हाला 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे, जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, तो तुम्हाला 11 वेळेस म्हणायचा आहे. एक माळ केला तर अतिशय उत्तम, नसेल तर ठीक आहे, 16 वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर <clears throat> Shri Swami Samarth मंत्राची एक माळ तुम्हाला करायची. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. जशी आपण नित्यसेवा करतो तशाच प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे संकल्पयुक्त. बघा, ही सेवा करून बघा, 100% 101% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार याच्यामध्ये तुम्हाला जर मासिक धर्म पिरियड आले तर तुम्ही तेवढं एक शुक्रवार जो आहे तो स्किप करू शकता, तेवढे दिवस स्किप करू शकता, परत तुम्हाला सेवा चालू करायची आहे. पण 11 शुक्रवार पूर्ण झाल्यानंतर किंवा 21 शुक्रवार पूर्ण झाल्यानंतर माता लक्ष्मीच्या मंदिरात आता उद्यापन काय करायचं बघा, आपण संकल्पयुक्त सेवा केलेली आहे, शुक्रवार केलेले आहेत, थोडंसं उद्यापन म्हणून <clears throat> दर शुक्रवारी तुम्हाला माता लक्ष्मीला अशीच पूजा करायची आहे. रोज नाही केली तरी चालेल, पण दर शुक्रवारी म्हणजे 11 शुक्रवार तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे आणि त्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे आणि रोज 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम हे स्तोत्र पठण करायचं आहे. आता 11 शुक्रवार पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन फुटाणे आणि बतासे यांचं वाटण करायचं आहे, म्हणजे वाटायचं आहे. बघा, माता लक्ष्मीला फुटाणे आणि बतासे सुद्धा खूप आवडतात. कमळाची फुलं जर तुम्हाला मिळाली तर कमळाचं फूल घेऊन जा. छोटंसं उद्यापन असं काही नाही, घरातल्या घरात तुम्ही आहे अशी सेवा करून छानपैकी एक गोड नैवेद्य बनवून जे काही आपल्या घरात बनतं, वरण भात भाजी पोळी अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य बनवून, खिरीचा नैवेद्य तर आपण 11 शुक्रवार दाखवणारच आहोत, तर शेवटच्या शुक्रवारीसुद्धा अगदी साधं सोपं छोटीशी रांगोळी काढून तुम्ही उद्यापन करायचं आहे. त्यानंतर मंदिरातसुद्धा जाऊन तुम्ही हे प्रसाद म्हणून वाटू शकता, बतासे आणि फुटाणे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला सांगून यायचं आहे की माझे हे 11 शुक्रवार 21 शुक्रवार पूर्ण झालेले आहेत आणि तू ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घेतलीस आणि तुझी कृपा माझ्या घरावरती अशीच राहू दे. बघा, हळूहळू लगेच पी हळद आणि हो गोरी असं काही होणार नाही. आपल्या सेवेमध्ये सुद्धा सातत्य पाहिजे, आपल्या सेवेवर सुद्धा आपला विश्वास पाहिजे, भक्ती पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तरच आपल्याला त्या सेवेचा अनुभव येत असतो. म्हणून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की तुझी कृपा माझ्या घरावरती अखंड राहू दे आणि तुझी सेवा माझ्याकडून करून घे, अशी प्रार्थना करायची आहे. 11 शुक्रवार झाल्यानंतर रोज एक वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. महालक्ष्मी अष्टकम अतिशय प्रभावी स्तोत्र आहे, माता लक्ष्मीचा अतिशय प्रभावी सेवा आहे, आवडती सेवा आहे. जशी श्री सुक्तम ज्या घरामध्ये रोज पठण होतं त्या घरातून माता लक्ष्मी कधीही बाहेर जात नाही, त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टकमची सेवा ज्या घरामध्ये होते त्या घरातून सुद्धा माता लक्ष्मी कधीही बाहेर जात नाही, ती स्थिर राहते, त्या घरामध्ये अखंड वास करते. <clears throat> तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्या सेवांसोबतच स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.